तुम्हाला माहीत आहे का नवरात्रीची सातवी माळ कोणत्या देवीला समर्पित आहे? तर सातवी माळ ज्या देवीला समर्पित आहे ती देवी भूतपिशाचांचा सर्वनाश करणारी माता काळरात्री आहे. आणि काळरात्री देवीचं जो काही नैवेद्य आहे, स्वरूप आहे, पूजन आहे, महत्त्व आहे, तिचं स्वरूप आहे, जे काही स्वरूप आहे ते तुम्हाला सगळं मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आपण कालरात्री देवीविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नवरात्रीची सातवी माळ ही काळरात्री देवीला समर्पित आहे. काळरात्री मातेची पूजा करण्याची परंपरा अत्यंत जुनी आहे. माता दुर्गेची सातवी शक्ती कालरात्री म्हणून ओळखली जाते. दुर्गा पूजेच्या सातव्या दिवशी माता कालरात्रीची पूजा करण्याची जुनी परंपरा आहे. या दिवशी साधकाचं मन हे सहस्त्रार चक्रात वसलेलं असतं. यासाठी विश्वातील सर्व सिद्धींचे दरवाजे उघडू लागतात. काली, महाकाली, भद्रकाली, भैरवी, मृत्युरुद्राणी, चामुंडा, चंडी आणि दुर्गा अशी देवीची नावं आहेत. तर कालरात्री ही देवी मातेच्या अनेक विनाशकारी रूपांपैकी एक आहे. रौद्री, धूम्रवर्ण ही माता कालरात्रीची इतर कमी प्रसिद्ध नावे आहेत. कालरात्री देवीची पूजा केल्यानं सगळ्या पापांपासून मुक्ती मिळते, आपल्या शत्रूंचा नाश होतो आणि आपली शक्ती वाढते अशी मान्यता आहे. तसेच देवीच्या या रूपात सर्व राक्षस, भूत, पिशाच आणि नकारात्मक शक्ती नष्ट करण्याची सुद्धा शक्ती आहे. तिच्या आगमनानं ह्या सगळ्या शक्ती ह्या पळून जातात. माता काळरात्रीची एक पौराणिक कथा मी तुम्हाला सांगते. एकेकाळी शुंभ निशुंभ, रक्तबी यांसारख्या दुष्ट राक्षसांनी भूतलावर उच्छाद केला होता. लोकांसह अगदी देवतांना सुद्धा त्रास दिला होता. बघेल त्याला उचलणं, मारणं हा त्यांचा नित्यक्रम बनला होता. त्यामुळं वैतागलेले देवगण भगवान शंकरांचा धावा करू लागले. जेव्हा भगवान शंकरांकडं सगळे देव गेले तेव्हा महादेवांनी माता पार्वतीला या राक्षसांचा विनाश करा असं सांगितलं आणि मग देवीनं महिषासूर रूप धारण केलं आणि राक्षसांचा वध केला. पण त्या राक्षसांच्या धडातून अनेक राक्षसांची उत्पत्ती झाली. तेव्हा त्यांचा नाश करण्यासाठी माता काळरात्रीची निर्मिती पार्वती मातेनं केली. या रक्तबीजातून निर्मित झालेल्या राक्षसाचे मुख धडा वेगळे करून त्यातून येणारं रक्त काली मातेनं प्राशन केलं आणि त्यामुळं राक्षसांची निर्मिती थांबली आणि देवीनं सर्वच राक्षसांचा वध केला अशी कथा आपल्या पुराणांमध्ये आढळते. तर या काळरात्री देवीची पूजा कशी करावी? तर सकाळी लवकर उठून आंघोळ करून स्वच्छ कपडे घाला. मातेची मूर्ती प्रतिमेला गंगाजलाने किंवा शुद्ध पाण्याने स्नान घालायचे. देवीला लाल रंगाचे कपडे अर्पण करायचे.
देवीला फुलं अर्पण करून देवीला दिवा लावायचा आहे आणि शेवटी देवीच्या मंत्राचा जाप करून देवीची आरती करायची आहे. काळरात्री देवीचा मंत्र ओम ऐं क्लीम चामुंडाय विच्चय उ कालरात्री देवै नमः असा आहे. माता काळरात्रीला नैवेद्य कोणता दाखवायचा? तर भक्तांनी अर्पण केलेलं सर्वच देवीला प्रिय असतं, पण पार्वती मातेला या रूपामध्ये सगळ्यात अधिक प्रिय गुळ आहे. त्यामुळे या देवीला, काळरात्री देवीला आपल्याला गुळाचा नैवेद्य या दिवशी दाखवायचा आहे. काळरात्री मातेला कोणता रंग आवडतो? तर दुर्गेचं हे रूप थेट मैदानात उतरून राक्षसांचा विनाश करणार आहे. त्यामुळं देवीच्या या स्वरूपाला रक्तासारखा लाल भडक रंग अतिशय प्रिय आहे. त्यामुळे देवीची पूजा करताना तुम्ही लाल कपडे परिधान करा, तसेच या देवीला लाल रंगाची फुलं अर्पण करा. तर ही होती संपूर्ण माहिती काळरात्री देवीविषयी आणि सातव्या माळेचं महत्त्व सांगणारी, भूतपिशाच्यांचा सर्वनाश करणारी माता काळरात्रीची संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि नवरात्रीच्या माझ्याकडून तुम्हाला अगदी मंगलमय शुभेच्छा. धन्यवाद.